1939 साली जन्मास आलेल्या रसानी परिसरातील चावंडोली गावातील गोविंद जोमा चितळे यांनी तरुणपणातच देशसेवा करण्याचा निर्णय घेतला होता. 1961 सालात आपल्या वयाच्या 22व्या वर्षी भारतीय सैनिक दलात भरती झालेले गोविंद चितळे हे फर्स्ट महार रेजिमेंट बटालियनचे कर्तबगार सैनिक होते. चीन विरुद्धच्या सीमा लढाईत 1962 साली तर 1965 सालात पाकिस्तान विरुद्धच्या सीमा लढाईत काश्मीरच्या लेह लडाख येथे त्यांनी आपली कर्तव्ये बजावली आहेत. तसेच 1970 साली बांगलादेश विरुद्ध दर्या दिनानगर सकरगड येथे भारताला संरक्षण देण्यात ते तटस्थ होते. गोविंद चितळे यांनी भारतीय सैनिक दलात मोलाची कामगिरी करत संग्राम मेडल, सैन्य सेवा मेडल, सामान्य सेवा मेडल, रक्षा मेडल, समाज सेवा स्टार मेडल, नववर्ष दीर्घ सेवा मेडल, 25वी स्वतंत्रता जयंती मेडल अशी विविध पदके प्राप्त केली आहेत. देशाचे संरक्षण करत देशसेवा करण्याची त्यांना संधी मिळाली, यात त्यांनी नेहमीच समाधान मानले होते. कालांतराने 1970 साली ते सेवानिवृत्त झाले आणि 16 फेब्रुवारी 2024 रोजी त्यांच्या राहत्या घरी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. माजी सैनिक गोविंद चितळे यांच्या पार्थिवावर चावंडोली येथे अंतिम संस्कार करण्यात आले असून माजी सैनिकांद्वारे त्यांना पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा रायगड शाखेच्या वतीने देखील त्यांना पुष्पचक्र अर्पण करून मानवंदना देण्यात आली. तसेच त्यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी, दोन नातू व एक नात असा परिवार आहे. माजी सैनिक गोविंद जोमा चितळे यांच्या अंतिम संस्कारावेळी परिसरातील माजी सैनिक, अनेक सामाजिक राजकीय कार्यकर्ते व आप्तेष्टे उपस्थित होते. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, रसायनी.